प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वरील लोकल.
तर नमस्कार फेसबुक इंस्टा फॅमिली, खूप जणांच्या कमेंट येत होत्या की काय काम करता तुम्ही. तर बघा मी आज आलो कामावर. हे आहे आपली रेती, खडी, इटा, भुसा. आज बरेच दिवस झालं, दोन तीन दिवस झालं खूप पाऊस होता. आज जरा पाऊस कमी आहे तर मुळे कामाला आलेलो आहे. दाखवतो तुम्हाला काय काम करायचं आपल्याला. हा बनवतोय माल. माल बनवल्यावर मस्त इथं असा कोबा करायचा. हा सगळं फुटलेलं आहे ना हे सगळं, तर हे सगळं कोबा करायचं आहे. तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे उत्तरं मिळाले असतील, पटापट पटापट कमेंट करा लवकर लवकर. आता बघा काम चालू केलं नाही आपण तर लगेच पाऊस येतोय. बघा का पाऊस लगेच सुरू झाला. त्यामध्ये बरं झालं आपण सिमेंट टाकलं नाही, लगेच पाऊस यायला सुरू झाला. आपण माल बनवला नाही अजून. तर बघा दिसू शकते तुम्हाला, बघा चांगला असा मस्तपैकी पाऊस येतोय. आता माल बनवायचा होता मला, आता कसा माल बनवणार? सात दिवस झालं घरी बसलोय तर थोडंसं काम करावा. आज लगेच पाऊस आला. हे अशी रिपेरिंग वगैरे चालू आहे, तिकडं प्लास्टर केलं थोडं. तर चला बघू आता पाऊस कधी थांबतोय. भर दे दो तीन घमीला पटापट पटापट और लेके आ उधर. गेला आता आपलं काम चालू झालं. बघितलं बिगारी माल बनवता येतोय घेऊन इकडे तो. तर चला आता टाकू इथं आपण माल. या पाईपवर माल टाकायचा आपल्याला, हे पूर्ण इथून तिथून माल टाकायचा या पाईपावरती. असं काम आहे आपलं. जे काय असेल ते मी काम करत असतो, फक्त पावसामुळे घरी होतो. आता आपलं काम चालू झालंय. तर नक्कीच आता तुम्हाला रोजचे मी व्हिडिओ दाखवून कामावर येताना जाताना. चला भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
ठाण्यापासून तरी चालू होतं सगळं, ठाण्यापर्यंत बंद होतं सगळं.
खालीच आहे अंबरनाथ.
इथं सगळं पाणी भरलेलं आहे.
आठ वाजून सेहेचाळीस मिनिटांची हार्बर लाईनवरून पनवेल जाणारी बारा डब्यांची धीमी लोकल आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर ही लोकल आठ बजकर छियालीस मिनट की हार्बर लाइन से पनवेल जाने वाली बारह डिब्बों की धीमी लोकल है. Local arrived on platform number two is eight hour forty six minutes twelve car slow local for Panvel via Harbour Line.
एवढा पाऊस येतोय, खूप जोरात जोरात पाऊस येतोय, खूप जोरात आवाज येत असेल तुम्हाला. स्टेशन आहे. आपण कामावून घरी आलो, दुपारूनच काम बंद केलं कारण की पाऊस कामच करू देत नाही. तर त्यामुळं घरी आलेलो आहे मी. तर तुमचे जेवण वगैरे झाले की नाही नक्कीच कमेंट करून सांगा. तर चला आता जेवायलाच घरी आलेलो आहे मी. तर तुम्ही आपला व्हिडिओ कुठून कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. आपला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा. आणि हो, आपले व्हिडिओ तुम्ही जिथून कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. माझे व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतात मला कळलं पाहिजे. तर रोज मी नक्कीच व्हिडिओ टाकण्याचे प्रयत्न करीन. आणि आपल्याला आता ह्या चॅनलवर रेग्युलर काम करायचं आहे, तर नक्कीच आपले व्हिडिओ बघण्यासाठी लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब. इकडे आपल्या घरी बनत आहे आता वरण भात. तिकडे वरण भात बनत आहे, दाखवतो तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्याने. म्हणलं चला घरी जेवायला काहीतरी भाजी चपाती असेल, पण वरण भात बनवलेला आहे अर्चनानंतर. चला तुम्हाला दाखवतो वरण भात बनवलेला. इकडं मस्त असं वरण झालेलं आहे, आता भात टाकायचा आहे. तर बघू शकताय वरण झालंय. आणि हे इकडे आहे तांदूळ. तर आता बनवायचं आहे वरण भात. वरण भात कोणाकोणाला आवडतोय नक्कीच सांगा. तर चला भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, लाईक करा करा. तर चला भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा.